नमस्कार, मी लीना. लीना सुगरण कट्ट्याच्या तमाम प्रेक्षकांचं परत एकदा पुन्हा स्वागत आहे. आणि या नवरात्रीच्या नवदुर्गा या थीममध्ये आज एक प्रसन्न व्यक्तिमत्व आपल्याला आपल्या भेटाई भेटीला आलेलं आहे. चेहऱ्यावर सतत स्मितहास्य असणाऱ्या उल्काताई, उल्काताई मोकासदार यांना आज आपण भेटणार आहोत. नमस्कार उल्काताई.
नमस्ते. सगळ्यांना नमस्कार.
उल्काताईंचा विशेष परिचय द्यायचा म्हणजे त्या राष्ट्रसेविका समितीच्या सेविका आहेत. राजकीय आणि सामाजिक अशा दोन्ही स्तरावर त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. काय आहे ते आपण बघूया. तत्पूर्वी त्यांचं अजून एक मला कौतुक करायचं आहे, म्हणजे त्या उत्कृष्ट लेखिका आहेत. त्यांची आतापर्यंत चार पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि पाचवं पुस्तक आता लवकरच प्रकाशित होणार आहे. अजून त्यांचा परिचय आपण त्यांच्याकडनं करून घेऊया. तर नमस्कार उल्काताई.
नमस्ते, नमस्कार.
मला सांगा, राजकीय एक जो मार्ग असतो आणि सामाजिक मार्ग असतो, हे एकात एक हातात हात घालून चालणारे असतात, पण त्याचबरोबर एक गृहिणी पण आहात तुम्ही.
हो.
तर ही जी तारेवरची कसरत असते की गृहिणी पद सांभाळणं आणि प्लस घराबाहेर म्हणजे उंबरठ्याबाहेर पडून सामाजिक कार्य करणं, राजकीय कार्य करणं, ह्याचा समतोल कसा काय राखलात?
सर्वात प्रथम आपल्या दर्शकांना नवरात्रीच्या पावन पर्वाच्या खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गृहिणी म्हणलं की ती नवदुर्गा दशप्रहरधारिणी आहे, त्यामुळे तिला दहा अंगांनी वेगवेगळी कामं आपण करतच असतो. हे कामं करण्यासाठी आपल्याला बळ देत असतात ते घरातले संस्कार, कुटुंबातल्या व्यक्ती, भगवंत आणि भगवंताकडे नेणारे आपले सद्गुरू. ह्या सगळ्यांचे जेव्हा आपल्याला आशीर्वाद मिळतात, ताक शक्ती मिळत जाते, तेव्हा आपसुकच आपल्या हातून काहीतरी चांगलं योग कामाला योगदान आपण देऊ शकतो.
निश्चितच, निश्चित.
तसं माझ्या हातून ते झालं असं म्हणण्यापेक्षा माझ्या हातून स्वामीजींनी ते करवून घेतलं आणि म्हणून दोन्ही सामाजिक काम, राजकीय काम आणि घ कौटुंबिक जबाबदाऱ्या या तिन्हीची सांगड मी घालू शकले.
त्यांचा अजून एक परिचय मला द्यावा द्यायला अतिशय आवडेल. म्हणजे महिला म्हणून तर मला अभिमान वाटतो, भारतीय संस्कृतीतील ती हा विषय घेऊन त्यांनी आतापर्यंत जवळपास एकशे एकोणसाठ व्याख्यानं दिलेली आहेत. खूप महत्त्वाचा विषय आहे एखाद्या स्त्रीला तिचं तिची जाणीव करून देणारा, आणि भारतीय संस्कृती एवढी महान आहे त्याच्यातली ती हा एक इतका नाजूक आणि महत्त्वाचा असा विषय आहे. तो विषय त्या अतिशय खंबीरपणे मांडतात. त्याच्याबद्दल एक दोन शब्द सांगा ना आम्हाला.
हो. भारतीय संस्कृतीतील तीवर आपण खूपदा असं ऐकलं जातं की तिच्यावर खूप अन्याय झाले, अत्याचार झाले. पण तसं नाही आहे. भारतीय वैदिक परंपरा जी आप आपली आहे ती अनेक अनादिकालापासून चालू आली आहे. म्हणजे गार्गी मैत्रेयी या जशा आपल्याला माहिती आहेच आहेत, तशा सुभगा आहेत, म्हणजे रुचा रचणाऱ्या आहेत, रणांगणावर युद्ध करणाऱ्या आहेत, विज्ञानावर काम करणाऱ्या आहेत.
हो. हां.
मग तिच्यावर ब त्या बंधनं कुठल्या शतकात आली, का आली, मग नंतर त्यांनी कसा सामाजिक राजकीय योगदान काय दिलं, कायदे कसे घडले गेले, असा एक अनादी कालापासूनचा प्रवास जो आत्तापर्यंतच्या तिच्या जडणघडणीमधला तो म्हणजे भारतीय संस्कृतीतली ती, असा एक चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा तो.
हं. हं. खूप महत्त्वाचा आणि खूप रोचक असा हा विषय वाटतोय मला.
हो.
आपण त्यावर परत एक कधीतरी एपिसोड नक्की करूया, कारण हा एवढूसा विषय नाहीये दोन शब्दातला.
नक्की. हो, सनातन कालापासूनची ती आहे, तिची ओळख ती आज चंद्रावर जाणारी ती, असा तो सगळा प्रवास आपण त्यामध्ये मी मांडायचा प्रयत्न केलाय.
अगदी अगदी. निश्चित ना. क्या बात है.
<chuckles>
बरं, दुसरं मला सांगा की आता आपण मगाशी म्हटलं की सामाजिक पण कार्य आहे तुमचं, प्लस राजकीय कार्य आहे, तर हे नेमकं काय आहे?
मी लहानपणापासून राष्ट्रसेविका समितीची सेविका आहे आणि माझ्यावर संघाचे संस्कार आहेत. कॉलेज महाविद्यालयीन जीवनामध्ये विद्यार्थी परिषदेचं मी एक वर्ष काम केलं आणि मग नंतर लग्न झालं, मुलगा लहान होता, त्यामुळे थोडंसं घरामध्ये लक्ष दिलं, पण मी समितीचं नाळ माझी तुटली नव्हती.
हं.
ज्या भागामध्ये मी राहत होते तो भाग होता तो युतीमध्ये दुसऱ्या पक् मित्रपक्षाला गेला होता आणि तिथे आपलं काम थोडं कमी पडत होतं.
हं, हं.
आणि मग तिथून भारतीय जनता पक्षाकडे मला पाठवलं गेलं आणि मी भाजपच्या रचनेमध्ये मुक्ताताई टिळक असताना बावीस वर्ष काम केलं.
बर.
आणि आता परत मला संघाने काही विशेष वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये मी काम कार्यरत आहे.
उल्काताई, हे खूप कठीण आहे, वाटतं तितकं सोपं नाही आहे ह्याची जाणीव आहे मला. पण मला असं वाटतं की तुम्हाला उत्तुंग यश मिळावं आणि तुमच्या या राष्ट्रीय कार्याला खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
बरं उल्काताई, तुमचा हा जो साहित्यिक प्रवास आहे त्या साहित्यिक प्रवासाबद्दल जरा उत्सुकता आहे.
पुणेकर म्हणला की तो साहित्य वेडा आहे असं समजलं जातं. आणि माझ्या सुदैवाने माझ्यावरती जे संस्कार झाले ते सरिताताई पत्की ज्या माझ्या घराशेजारी राहायच्या, शांताताई शेळके यांच्यावर यांच्याशी माझा चांगला संपर्क होता, त्यांचा प्रभाव माझ्या थोडं लेखनावर पडला आणि वाचनाची लहानपणापासून आवड होती. माझ्या घरच्यांनी, माझ्या वडिलांनी रादर मला खूप सहा पाचवी सहावीत असताना स्वतःची लायब्ररी त्यांनी मला सुरू करून दिली होती.
ओ ओके.
त्यामुळे कुठलाही परापश्यंता मध्यमा वैखरी ही जशी भाषेची अंग आहेत आपल्या, तसंच साहित्याचंही आहे. तुम्ही जेव्हा आकलन करता, मग त्याच्यावर मनन करता, चिंतन करता आणि मग लेख तुमचं चिंतन जेव्हा लेखनामध्ये प्रगट होतं, तर तसं त्या चिंतनाचं मुक्त स्वरूप म्हणजे माझं लेखन झालं.
हं.
आणि ते माझं झालं म्हणण्यापेक्षा ते एका शक्तीने करून घेतलं की मी एका निमित्त मात्र तो भार भारवाही. कारण माझ्यातून टेंबे स्वामीजींनी, जे माझे सद्गुरू आहेत, त्यांनी त्यांचं चरित्र लिहून घेतलं, अमृताचा अथांग सागर, ज्याचं विवेक व्यासपीठाने प्रकाशन केलं.
बर.
डॉक्टर राजेश कोकरे यांनी, जे बारामतीमध्ये स्त्री आरोग्यतज्ञ आहेत, तर त्यांचं बोध अबोधाच्या पुस्तकाचं शब्दांकन आणि काही टॉपिक्स माझ्या हातून लेखन करून घेतलं.
हं, हं.
मृण्मयी ते चिन्मयी हा एक संत मातांच्या जीवनाचा प्रवास आम्ही शब्दबद्ध वेगवेगळ्या लेखिकांकडून करून घेतलं, त्याचं संपादनही माझ्या हातून करून घेतलं. हे मी करवून घेतलं. शब्द अशासाठी बोलते की ती शक्ती करून घेते.
शक्ती करून घेते.
आणि दरवळ हा माझा कविता संग्रह आहे.
आणि मी त्यातले काही अंश वाचलेले आहेत बरं का. अतिशय सुरेख शब्दलेखन आहे हे. आपण म्हणू ना की शब्दांचा सडा पडलेला आहे त्या लेखक. तुम्हाला मिळाली ही पुस्तकं तर जरूर वाचा.
आणि मी याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे फेसबुकवर, इन्स्टावर लेखन माझं चालू असतंच कायम.
हं.
अनेक विषयांना स्पर्श करत असते.
उल्काताई, आज तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात?
हां, मी तुम्हाला दाखवणार एक सुटसुटीत बायकांना अगदी पटकन करण्यात कर जसा करता येईल असा एक सोपा सुटसुटीत पदार्थ आहे, तो म्हणजे खिचडा.
हं. खिचडा.
हां, काही लोक म्हणतात खिचडा हा गुजरातचा आहे, काही म्हणतात तो हैदराबाद कर तिकड आंध्रामधला आहे, काही लोक, शेवटी हे सगळे भारतीय पदार्थांचंच स्वरूप आहे.
ओके. हं. हं.
हा जो खिचडा प्रकार आहे हा मूळ आहे आंध्रामधला आणि प्रॉपर हैदराबादमधला प्रकार आहे.
बर बर.
आता ही पारंपरिक हा जो खिचडा आहे पारंपरिक पदार्थ आहे आणि त्याचं आता थोडं हे कमी झालेलं आहे, पण त्याच्या पौष्टिकतेचं महत्त्व किंवा त्याचा बायकांच्यासाठी सुटसुटीतपणा करण्यासाठी हा खूप उत्तम पदार्थ आहे.
हं. बर.
आणि या पदार्थाला जर बघायला गेलं तर आपल्याला सो सतरा अठराव्या शतकामध्ये जावं लागेल की हैदराबादमध्ये जेव्हा नुकतंच मुसल मुस्लिम सल्तनतचा अंमल सुरू झाला होता, नवाबांचा.
नवाबांचा.
नवाबां नवाबी अंमल सुरू झालेला असताना एक सरदार जे होते ते शिकारीसाठी बाहेर पडले होते आणि प्रवास शिकारी करता करता ते उन्हाचे दमून गेले.
हं. हं.
एकटेच त्यांचा रस्ता भरकटलेला होता, भुकेने कळवळून गेलेले होते आणि एक मंदिर त्यांना लागलं. त्या मंदिराच्या तिथे गेले तर एक साधू चुलीवर पातेलं ठेवून काहीतरी करत बसले होते.
हं, हं.
तर त्या नवाबांनी त्या साधूंना विचारलं की तुम्ही मला भूक लागली हो, तुम्ही काय द्याल? तर त्या साधूंनी सांगितलं की मी भिक्षा मागून आणतो. मग काही जण मला जे देतात, काही कोरडे पदार्थ देतात, काही शिधा देतात, मी आपलं जे मिळेल झोळीत टाकतो आणि इथे या पातेल्यामध्ये मी शिजवतो. तुम्ही खाणार आहात का? तुम्ही याच्यावरून एकूण पोशाखावरून वगैरे तुम्ही खूप रईसजादे दिसताय.
हं, हं.
नवाबांना इतकी भूक लागलेली होती की त्यांनी आनंदाने सांगितलं की मला चालेल आत्ता तरी. आणि त्यांनी जेव्हा ती रेसिपी टेस्ट केली, त्यांनी तो भोजनाचा आस्वाद घेतला, तेव्हा त्याला अमृताची चव लागली. एक तर ते भुकेलेले होते, दुसरी गोष्ट साधूंचा भाव त्याच्यामध्ये उतरलेला होता आणि तिसरी गोष्ट म्हणजे अनेकविध पदार्थांमुळे त्यांचं पोट तृप्त, अखंड जिव्हाही तृप्त झाली होती, पोटही तृप्त झालेलं होतं. तर असा हा खिचडा हा खूप छान पदार्थ आहे. आणि माझ्यासारख्या स्वयंपाकाचा तसं म्हणलं तर कंटाळा असा मी म्हणत नाहीये, वे वेळेअभावी न जमणारे माझ्यासारखीला तो पटकन करण्यात येणारा पदार्थ आहे.
बरोबर.
तर ज्या गृहिणींना खूप व्यस्तता आहे कामाची किंवा आज खूप घाई आहे, तर हा केला तर याच्यामध्ये खूप पौष्टिकताही हा, हा पण खूप मोठा फॅक्टर यामध्ये आहे.
म्हणजे आजकालच्या स्त्रियांना मी म्हणेन की आपण म्हणतो ना की आपल्या मुलांना पौष्टिक पदार्थ दिले पाहिजेत आणि एकच म्हणजे वन डिश मील हा जो काही आजचा आजची संकल्पना आहे त्या संकल्पनेवर आधारित हा आपला पारंपरिक पदार्थ.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
बरोबर ना? तर उल्काताई, ही लीना सुगरण कट्ट्यातर्फे एक छोटीशी भेट तुम्हाला आणि
तुळस दिली आहे त्यामुळे अजून
मोकासदारांची गृहिणी आणि मोकासदारांची लक्ष्मी, आपण म्हणतो तुळशीला घरातली लक्ष्मी, त्यामुळे ती तुळस त्या प्रतिकात्मक ह्याच्याने दिली आणि हे छोटंसं गिफ्ट.
तुमचा गिफ्ट हा आशीर्वाद आहे.
तर चला मंडळी, आपण जाऊया आता उल्काताईंच्या किचनमध्ये.
आपल्याला या रेसिपीसाठी काय काय लागणार आहे? तांदूळ, भिजवलेली कडधान्य, मोड आलेली कडधान्य, तृणधान्य, आलं लसूण हिरवी मिरची खोबऱ्याचं वाटण.
भिजवून मोड आलेली कडधान्य.
इथे मी आता दलिया घेतला आहे, नाही तर गव्हाला मोड आले किंवा ज्वारी बाजरी नाचणी यांना मोड आणायचे आणि मग त्याचा आपण या पदार्थांमध्ये समावेश करून घेऊ शकतो.
हं. हं, हं. फ्लॉवर, तोंडली, गाजर, वांगी आणि बटाटा.
पण याच्यामध्ये तुम्ही बीन्स घालू शकता, दुधी भोपळा घालू शकता, लाल भोपळासुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता.
तेल टाकलं. फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी घालतीये.
जास्त तापवाल तेवढी ती हे खमंग जास्त होते.
बर.
आता मी त्याच्यामध्ये जिरे टाकते मोहरीनंतर.
हं.
गॅस बारीक करायचा आहे?
हो, बारीकच आहे गॅस.
ओके. हे काय टाकलं? हळद.
हळद टाकलेली आहे चिमूटभर.
हं, हं.
आणि मी मगाशी आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट याचा जसा मसाला करून ठेवलेला आहे तो थोडा आपल्याला परतून घ्यायचा आहे यावर.
हं, हं. अच्छा. आलं, लसूण, मिरची आणि खोबरं.
हां, कोथिंबीरही ज्याला आवडते त्यांनी. ते झालं की आता आपण थोड्याशा भाज्याही परतून घ्यायच्यात, कारण तेल त्या परतलेल्या भाज्यांना एक वेगळी चव येते.
बरोबर. बरोबर.
या फोडणीमध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे सुद्धा घालू शकता, पण गरज अशी फार नाहीये.
हं, हं.
पण ज्यांना आपल्याला तो खिचडा आहे शेवटी त्याला मध्ये तुम्ही जेवढं त्याला नटवाल तेवढं ते कमीच आहे.
हं.
तर तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे घातली तर लहान मुलं अजून अजून आवडीने ते खातात.
बरोबर.
मग हे मी भिजवलेले तांदूळ आहेत. हे भिजवलेले तांदूळ
हे किती वेळ भिजवून ठेवलंय तुम्ही?
नाही, असं काही हे नाही, आपण भाताला जसं करतो ना तसंच भिजवून ठेवलेलं.
हां, तेवढंच भिजवून.
आता यामध्ये जे आहे हे ज्वारी, बाजरी, नाचणी,
हं, हं.
हे थोडी हरभऱ्याची डाळ, हेही परतून घ्यायचंय आपल्याला.
ओके.
हे मात्र भिजवायला जास्त वेळ लागतो, कारण ज्वारी बाजरीला कसं त्याच्याशिवाय हां
थोडं हां, थोडं आणि शक्यतो मग वेळ असेल तर मोड आणून घेतलेले जास्त चांगले.
मोड आणून घेतलं तर ते जास्त पौष्टिक होतं.
बरोबर.
आता मी यामध्ये मगाशी आपण जशी कडधान्य घातली होती आणले मोड आलेली ती थोडी घालते आणि गव्हाच्या ऐवजी मी आता इथे दलिया वापरते.
हं, हं.
असा हा खूप छान खिचड्याचं हे तयार होत आहे,
हा आपला सगळा बेस तयार झाला आता.
बेस तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं लाल तिखट मिसळू शकता.
हं.
थोडासा गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घातला तर अजून त्याला चांगली चव येते.
मग आता तुम्ही हा कांदा लसूण मसाला घातला.
थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आणि थोडा गरम मसाला घालायचा आहे, अगदी चिमूटभर मापानीच, कारण फार उग्र सुद्धा नको येतो, त्याची मूळ चव आपल्याला घालवायची नाहीये.
हं, हं. हं, हं. बरोबर.
चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत.
हं.
पाणी घातल्यावर मीठ घालायचं, म्हणजे मग आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे जजमेंट येतं त्यांनी.
ओके.
चवीनुसार मीठ घालायचं.
हं.
कुकरमध्ये का घ्यायचं म्हणजे त्या भाज्या छान मऊसूत शिजल्या जातात. चमचाभर यामध्ये शिजवताना तूप घालायचं आणि शिजवून झालं की पण आपण तूप घालायचं.
ओके.
शिजवताना अशासाठी घालायचं कारण हा तुपाचा स्वाद असा आतपर्यंत खमंग मुरला जातो त्यात.
हं, हं, हं.
आणि शिजवून झाल्यावरही आपण मग नंतर वरून
म्हणजे आपण सर्व्ह करू त्यावेळेला आपण वरून तूप द्यायचं.
हां, आता मी याचं झाकण लावून आपला कुकर खिचडा शिजायला ठेवते.
आणि साधारण किती शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला?
दोन अडीच शिट्ट्या सफिशियंट होतात, कारण त्याच्यामध्ये आपण तांदूळ भिजवलेले असतात, ज्वारी बाजरी पण भिजवलेली असते, त्यामुळे ते फार वेळ त्याला लागत नाही.
सफिशियंट होतात. ओके. भिजवलेलीच आहे, बरोबर. ओके. मला खूप आवडला. छान.
गरम गरम खिचडा तयार झालेला आहे. एक अत्यंत सुंदर पौष्टिक पदार्थ म्हणजे हा खिचडा आहे. लीनाताई, तुम्हाला याचा सुगंध येतच असेल.
हो, प्रश्नच नाही.
तूप असं वरूनच घालायचं बरं का याला, म्हणजे आतून मगाशी आपण घातलंय.
हं.
या सुंदर डिशला नटवायचं असेल तर त्याच्यावर आपण शेव घालू शकतो, ओलं खोबरं घालू शकतो, कोथिंबीर घालू शकतो. नटवण्याचे भारतीय संस्कृतीत अनेक मार्ग आहेत आणि त्या सगळ्या जेवढं आपण छान नटवू तेवढी ती डिश अतिशय चविष्ट लागते. अतिशय पौष्टिक, तेवढाच चविष्ट आणि भूक प्रज्वलित करणारा आणि तेवढाच भूक शांत करणारा हा पदार्थ तुमच्या हातात देताना मला खूप आनंद होतोय.
अगदी, अगदी योग्य शब्द वापरला. Thank you so much. खूप सुरेख वास येतोय. खूपच अमेझिंग. रादर मी वाट बघत होते की कधी ते प्रेशर हे होतंय आणि कधी ते कुकर उघडतायत आणि कधी मला ते खायला मिळतंय. खूप सुरेख वास येतोय. बघूया या खिचड्याची चव. वन डिश मील म्हणतो ना, हा अतिशय उत्तम पर्याय आहे वन डिश मीलला. रादर ही वन डिश मीलच आहे.
ठेवा ताई.
मी अशी ठेवली आहे, पण मी घेऊन बसणार आहे आता. खूप सुरेख झालेला आहे आणि मन तृप्त करणारी डिश आहे ही.
आपल्यामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हणलं जातं की कुठल्याही पदार्थामध्ये मणभर जेव्हा धान्य असतं तेव्हा त्यामध्ये कणभर राम ओतला की त्याला नैवेद्याचं, प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं. हा राम म्हणजे आपल्या चित्तामध्ये असलेला जो आत्माराम आहे, तो हा पदार्थ कुठलाही स्वयंपाक करताना, कुठलाही पदार्थ बनवताना त्यामध्ये ताई जेव्हा आपण हा आत्माराम आपला राम ओततो तेव्हा आपला आत्माराम नकळत खुश होतो आणि त्या अन्नाला पूर्णतः प्रसादाची चव येते.
सर्वार्थाने योग्य त्याचं मूल्यमापन केलेलं आहे ताईंनी. फक्त याचंच नाही तर आपण जो काही स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचं आणि आपण बनवताना आपला जो भाव असला पाहिजे त्याचं अतिशय यथार्थ वर्णन ताईंनी केलेलं आहे. ताई, आज लीना सुगरण कट्ट्यामध्ये तुम्ही आलात त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. खूप सुरेख अशी डिश दाखवलीत, परिपूर्ण डिश दाखवलीत, त्याबद्दल मनापासून आभार.
आपल्याही सर्वांचे मनापासून आभार. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच अन्नपूर्णे तुमच्यामुळे लोकांना वेगवेगळे पदार्थ कळू देत आणि त्यांची क्षुधा शांती होऊ देत.
धन्यवाद ताई. तर मंडळी, आज आपण उल्काताईंकडे आलेलो आणि अतिशय सुरेख असा एक पदार्थ बघितलाय, तो म्हणजे खिचडा. तुम्हाला नक्की आवडला असेल आणि नक्की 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 करून बघा, खूप छान आहे पदार्थ. तर मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या आणि एका नवदुर्गेला भेटण्यासाठी देखील. चला तर मग तोपर्यंत बाय.